आता आपण तुती वृक्ष पद्धतीमध्ये 2.5 फुटावर कट मारल्यानंतर बाग कशी राहते, 3.5-4 फुटावर कट मारल्यानंतर बाग कशी राहते, हा दोन डिफरन्स बघूया. आता या साईडला बघा, हा जवळपास 2.5 फुटावर आपण कट मारलाय आणि सुरुवातीला काय केलं तर ग्राउंड प्रुनिंग केलं होतं, पण काही ठिकाणी बघा एक जमिनीपासून तुम्हाला एकदम 5, 10, 25 फुट दिसते. या ठिकाणी बघा जवळपास 3.5 ते 4 फुटावर एक युनिफॉर्म कट मारलेला आहे. युनिफॉर्म कट मारला आहे. नवीन माणसाला किंवा नवीन शेतकऱ्याला ही बाग कशाची आहे हे जवळ बागेमध्ये आल्याशिवाय कळणार नाही. आणि इथे जर तुम्ही पाहिलं की ट्रॅक्टरद्वारे मशागत होत असल्यामुळे किंवा तणनाशकाचा वापर करत असल्यामुळे तुम्हाला तण सुद्धा बाग एकदम वीट फ्री दिसू आली. आणि पाल्याची जी क्वालिटी आहे, जसं आपण म्हणतो Reshim उद्योगामध्ये की पाल्यापासून पैसे कमावायचे आहे, सेम कंडिशन, फक्त पालाच चांगला पाहिजे आपल्याला. ह्या कंडिशन दोन्ही इथे तुम्हाला एकदम डिफरन्शिएट होते. जर झाडाला कट हा 3 फुटावर मारला किंवा ग्राउंड प्रुनिंग केलं तर काय फरक पडते आणि या ठिकाणी काय फरक पडते. त्याचं व्यवस्थापन जे आहे ना, तर या फार्मचं व्यवस्थापन निर्मला म्हणून मुलगी आमची, या निर्मला मॅडम आहे. हे बघा, तुमच्या शब्दात सांगा तुम्हाला ही व्यवस्थापन करताना काय वाटते?
खूप छान वाटतं सर, कारण की प्रत्येक वेळेला समजा आता प्रुनिंग करणं, त्याच्यानंतर जे गवत असतं, म्हणजे इथं जवळपास 11 ते 12 एकर पूर्ण क्षेत्र आहे आणि आमच्याकडे दोनच मजूर काम करतात. एवढे जर म्हणजे मजूर जर लावायचे प्रत्येक वेळेला निंदणी खुरपणीला एक एकच प्लॉट एक एक महिना जाईल, मग तो आमचा वेळ वाचतो. कारण की ट्रॅक्टरद्वारे आम्ही मशागत करतो, त्याच्यानंतर म्हणजे खोल उंचावर असल्याने खालून आम्हाला तणनाशक सुद्धा करता येतं, म्हणजे तेवढं आमचं मॅन्डेज वाचतात या ठिकाणी.
फवारणी करतात. हा, म्हणजे शेतकऱ्यांनी ही पद्धत जर अवलंबली तर 100% त्यांच्या उत्पन्नामध्ये भर पडणार आहे किंवा नाही?
हो, 100% पडेल.
100% पडणार आहे. म्हणजे या ठिकाणी जर आपण विचार केला की ही पद्धत सोपी पद्धत आहे, परंतु झाडांची संख्या कमी बसते, पण झाडांची संख्या कमी बसते म्हणून पाल्याची क्वालिटी जवळपास याला 2 वर्ष लागते. ज्या शेतकऱ्याकडे 1 एकर 2 एकर जागा उपलब्ध आहे, त्यांनी दोन्ही एकर जर पहिल्या वर्षी लावली तर तो पहिल्या वर्षीपासूनच 100 दिवशी DFL चं आरामशीर संगोपन करू शकते. दुसऱ्या वर्षी तर त्याला 400 DFLच घ्यायला लागणार, एवढी क्षमता निर्माण होते. एका प्लॉटचे 2 प्लॉट करावं लागणार. पण सुरुवातीला शेतकरी फक्त या योजनेकडे योजना म्हणून पाहते, उत्पन्न घेण्याचं साधन म्हणून पाहत नाही, म्हणून थोडी समस्या निर्माण झाली आहे. या फार्मच्या व्यवस्थापनात ढेंगळे साहेब जिथले Reshim विकास अधिकारी आहे, त्यांचंही फार मोठं योगदान आहे.
फार मोठं त्यांनी कंटिन्यू केलं ते.
नमस्ते. आपला हा 25 एकरचा फार्म आहे. यामध्ये बेसिकली तण जे वाढतात तर ते मोठं चॅलेंज आहे एवढ्या मोठ्या क्षेत्रामधले तण व्यवस्थापन करायचं, तेही सरकारी फार्म मधलं.
आणि ते सरकारी फार्म म्हणलं
तर आपण इथे बघू शकतो की सध्याच्या कंडिशन मध्ये इथे आपण काही गवत वगैरे काही दिसत नाही. इव्हन पावसाळा आहे, इथे येणं सुद्धा मुश्किल असं, एवढा चिखल होऊन जातोय. तर या कंडिशन मध्ये आपण एवढा चांगल्या पद्धतीने मेंटेन करतो. इथे आपण मॅन्युअल, मेकॅनिकल आणि केमिकल या तिन्ही पद्धतीने तणनाशकाचा बिमोड करण्यासाठी आपण प्रयत्न करतो आणि त्या पद्धतीने आपण मेंटेन केलेलं आहे.
तुम्ही ट्री टाईप प्लांटेशन मध्ये कुठल्या प्रकारचं तणनाशक वापरता का, नाव काय त्याचं?
आपण ग्लायसिल सिस्टीम आहे, ग्लायसिल म्हणून जे आहे ग्लायफोसेट, तेच तणनाशक वापरतो.
आणि ते वापरताना मी बघत आहो की झाडाच्या बुंद्यावर सुद्धा वाढलेलं नाहीये, म्हणजे तणनाशक गेलेलं नाहीये, तर त्याला काही हुड वगैरे वापरता का तुम्ही?
हुड नाही, आता आपण हे छाटणी झाल्यानंतर जनरली वापरतो, त्यामुळे तिथे पानावरती उडण्याचा किंवा हे प्रश्न नाही आणि तेवढी काळजीपूर्वक आपण स्प्रेइंग करतोय की ते झाडावरती पडलंच नाही पाहिजे.
उड. बरोबर. ठीक आहे.